नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहात ओम ॲग्रो ओम पॅटर्न येथे लोंबार्डिनी इंजनची मेंटेनन्सचा व्हिडिओ. ब्लॉक पिस्टन टाकले आहे याला, बघत आहात आपण. इंजन हे जहिराबाद कोहीर इथून आलेले आहे. या इंजनचे सर्व पार्ट ओम ॲग्रो इक्विपमेंट वाळूज, म्हणजे BCS लोंबार्डनीचं ओम पॅटर्न वर्क्स इथे पार्ट मिळतात. आणि हे आमचे नामांकित फिटर मानकर मामा इंजन खोलून ओव्हरऑल म्हणजे जनरल काम करतायत. आता या इंजनचा ट्रायल होईल. हे बघा, ओलर कंपनीचा आहे. कुठल्याही प्रकारचे इंजनचे आपले जर काम करायचे असेल तर ओम ॲग्रो इक्विपमेंटला आपण संपर्क करू शकता.
Kirloskar, VST, China.
Kirloskar, VST, China, Vijay, कुठलेही पॉवर टिलर असू द्या, त्याचे सर्व स्पेअर पार्ट इथं अवेलेबल आहे. ब्लेड, पाते आणि मेंटेनन्सला फिटर मामा पण आहे. तर ओम ॲग्रो इक्विपमेंटला जरूर भेट द्या आणि आपल्या खराब झालेल्या मशीन दुरुस्त करून घेऊन जा.